ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीत कोठेवाले कॉर्नर चन्नम्मा सर्कल बनतोय वाहतूक कोंडीचा केंद्रबिंदू. निपाणीत वाहने लावण्यासाठी पार्किंगची सुविधा उपलब्ध नसल्याने नागरिक व इतर प्रवाशांची गैरसोय होत आहे. निपाणी येथील चन्नम्मा सर्कल कोठेवाले कॉर्नर या ठिकाणी भाजीपाला विकणाऱ्या फेरीवाल्यांचे स्टॉल रस्त्यावरच मांडण्यात येत असून वाहनाची कोंडी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. केळी विक्रेते, भाजीपाला विक्रेत्यांकडून नियमांचं उल्लंघन होत असल्यामुळे या रस्त्यावरून ये जा करणारे नागरिकांना व वाहनधारकांना रस्ता पार करताना मोठी कसरत करावी लागत आहे. रस्त्यावर कुठेही गाड्या लावणे तसेच रस्त्याकडेलाच भाजी घेऊन बसणाऱ्या व्यापाऱ्यांमुळे रस्ता पार करताना अडचणीचं होत आहे. भाजीपाला विकणाऱ्या व गाड्या फेरीवाल्यांची इतरत्र सोय करावी व रस्ता मोकळा करून वाहनासाठी मार्ग खुला करावा अशी मागणी येथील नागरिकांकडून केली जात आहे. याबाबत नगरपालिकेला कळवून देखील याकडे दुर्लक्ष होत आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.